नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आता अं, राहुल गाडी चालवतोय. आमचे नाना, नाना हो नाना, बघू शकता आम्ही चाललोय आता अं, खुलताबादला आणि भरपूर स्पीडने चाललेला आहे राहुल आणि आम्ही तिघच आहे. आमची इच्छा होती का भद्रा मारुतीला जायचं बऱ्याच दिवसापासून, तर अं, म्हटलं चला आज अं, मुहूर्त लावूच्या. बघा राहुल भाऊंची ड्रायव्हिंग चांगली आहे, मस्त छान गाडी चालवत आहे. त्यांना सांगितलेलं आहे शंभर क्रॉस करू नका. आणि बाकी अं, गणपती बाबां गणपती बाप्पांचं लक्ष आहे आमच्यावरती, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता चाललंय, इतकं छान वातावरण आहे, आता पावसाचं वातावरण आहे. बघू शकतो इकडे डोंगर दरे दुरे, वा वा वा, एकच नंबर आहे सगळ्या गोष्टी. तर आता मंदिरात पोहोचल्यानंतर तुम्हाला मी तिथला लुक दाखवणार आहे. फायनली आम्ही वेरूळच्या नगरीत अं, आलेलो आहे.
इथं मंदिर आहे.
हे काही इथं लाव डायरेक्ट गाडी, ते बाई पुढं लाव. आम्हाला पार्किंग बिर्किंगची काही गरज नाही, आम्ही कुठं पण गाडी लावून देतो मित्रांनो. हे बघ इथं पार्क कर, कर इथं पार्क. हा, फक्त जायला माणसं इकडं दाब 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 दाब, काहीच लाजू नको, बिंदास दाब. हम्म. मी आहे जिवंत तोवर टेन्शन. बस बांध, स्विच ऑफ करून टाक गाडी. ते चावी चालू कर, ती काच वर कर, सगळ्या काच राहिलेली. फायनली आम्ही आलेलो आहे आता. बघू शकता राहुल सर आणि अं, नाना. आता आम्ही चाललोय मंदिराकडे. काढू पुढं. हे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे चाललं आता मंदिराकडे. मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. हे बघू शकता, अशा व्यवस्था केलेल्या आहे लोकांच्या, ज्यांना चालण्याचा प्रॉब्लेम वगैरे आहे अशा लोकांसाठी. आणि अतिशय आनंद होतोय. तर असे मस्त शॉपिंगसाठी दुकान आहे, सगळे फुलं वगैरे बघा, माळा वगैरे बघू शकता. माझ्या मम्मीने मला पिंड घ्यायला लावलेली आहे आणि मी पिंड घेऊन जाणार आहे. योगायोग मला पिंड सापडलेली आहे. बस एवढं. हे शॉपिंगचे मस्त. आता इथून बारी लागते. आता बहुतेक इथं मोबाईल जमा करून घेतील असा माझा अंदाज आहे. तर पोलीस मित्र चालत आपले. कशा मित्रांनो, आता अं, बारा ज्योतिर्लिंगपैकी अं, द्रोणेश्वर अं, महादेव मंदिराचं दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही निघलोय खुलताबादच्या म- भद्रा मारुतीकडे. आमचे राहुल सर स्वतः ड्रायव्हिंगला बसलेले आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे. इथून फक्त वेरूळ पासून अगदी चार किलोमीटर वरती अं, मंदिर आहे.
करतोय मी. हे बघा मित्रांनो, मस्त आता हे छोटासा असा नॉर्मली घाट आहे, खूप मजा येते या घाटातून. बघू शकता तुम्ही आता मस्त घाट लागलेला आहे. हे बघा डोंगर दर्या, अं, हे बघा कसं मस्त हे वाहत आहे, वॉटरफॉल आहे इथं. हे बघू शकता बघा, हे बघा वॉटरफॉल आहे, मस्त मोठा आहे खूप. ते ऍक्च्युली इथं दिसत नाही आपल्याला. हा घाट आहे मस्त छोटासा घाट आहे, छानसा नाजूकसा घाट आहे. काही सेकंदाचा काही मिनिटाचा घाट आहे. हा घाट संपला की माणूस मोकळा होतो. खूप मस्त आहे बघा डोंगर दर्या, असं त्या डोंगरातून पाणी वाहत आहे आणि अतिशय अं, उत्साह आनंद भेटतोय.
वन के जी वन मारुती डोंगरावर माहितीच नव्हतं.
डोंगरावरच आहे बाबा. अं, मस्त जंगल वगैरे इकडं छान आहे अं, वाटतं नाही का असं वातावरण अतिशय मस्त वातावरण आहे. अं, डोंगर, हा डोंगर बघा.
नाही अजून भारी क्लिअर बाजू.
बघा मित्रांनो, आता घाट संपलेला आहे आणि आम्ही खुलताबादमध्ये एंट्री मारलेली आहे.
तिकडे जायचं, इकडं मारुती मंदिर.
बघू शकता मित्रांनो, आता मंदिर अं, आलेलं आहे. एक अगदी काही सेकंदात मंदिर सर बघा येत असेल कार्यालय येत त्यांचं. काही मिनिटात आपल्याला अं, मंदिराचं दर्शन होणार आहे कळसाचं, अगदी काही सेकंदामध्ये. हे बघा मंदिर दिसलेले आहे,
ते तिकडे तिकडे
मंदिर दिसलेले आहे. आपण थोडेसे हुकलेलो आहे, त्याच्यामुळे आपण चुकलेलो आहे, पण आपण चाललेलो आहे. हळू रे बाबा, हळू रे.
आपण उकलेलो आहे, चाललेलो आहे.
हुकलेलो आपण चाललेलो आहे. आता थोडीशी गडबड झाली.
हम्म, बघू शकता आता मंदिर सापडलंय बघा, सापडलं मंदिर, सापडलं मंदिर, सापडलं बघा, हे मंदिर आहे. तर आता आम्ही उतरलेलो आहे, गाडी वगैरे लॉक केलेली आहे आणि आता आम्ही चाललोय अं, मंदिराकडे. हे बघा, अधिकृत पार्किंग मध्ये गाडी पार्क केलेली आहे. आता आम्ही चाललेलो आहे इकडं. आता हो, पहिले एवढं डेव्हलपमेंट नव्हती नाही का, मी खूप दिवस झाले तेव्हा आलेलो होतो, एवढी डेव्हलपमेंट नव्हती. आता खतरनाक डेव्हलपमेंट झालेली आहे.
धुवायची पहिले शेवटचा स्पॉट आपला.
हे वारीचे लोक इथं थांबलेले आहे आणि मला सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त म्हणजे आता जी मी देवाला खूप मानतो, फक्त मला अडचण फक्त या गोष्टीची आहे का, हे बघा ह्या गोष्टी नको आहे, कुठंच नको या गोष्टी. शनेश्वर महाराजांचं इकडं हे बघा, भैया पुढे या, पुढे या, पुढे या. देव दाखवा आता. आता मी दाखवतो बघ.
हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे तीर्थस्थान आहे आणि
अरे पाय सारखे.
त्याची माहिती दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगाचे इथं अं, दर्शन घडून येतं मित्रांनो.
ओम नमः शिवाय भोले बाबा.
आणि हे
माकड बघ कसे आले, तिने पोळ्या आणल्या तर.
अहिल्यादेवी होळकर यांनी याचं काम केलेलं आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे सगळ्या प्रकारचे तीर्थ आहे, बघू शकता. गंगा तीर्थ, सगळ्या प्रकारचे तीर्थ आहे इथं, बघू शकता. आता आम्ही सर्वांचे दर्शन घेऊन निघतो इथून.
इच्छा होती.
हे रावल्या बघा मित्रांनो, इथून आपण अं, मित्रांनो आता आम्ही कुठे आलेलो आहे ओम नमः शिवाय. तुम्हाला कदाचित उलट नाव दिसत असेल. हे बघा मित्रांनो, हे मंदिर आहे वेरूळ वेरूळमध्ये. याचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे. निसर्गाच्या डोंगराच्या कुशीत बसलेलं असं मंदिर आहे. हा बघा परिसर आहे, हा परिसर आहे मस्त. लोक येत असतात. आणि खतरनाक असं एकदम भारी मंदिर आहे. चला, नमस्कार सर.
अरे नमस्कार नमस्कार.
<laughs> कसे बरे का?
तुम्ही कोणते म्हणजे त्या दिवशी मला म्हणाले कधी येत होते तुम्ही?
आम्ही लहान होतो, याच्यापेक्षा लहान होतो. चला तर मित्रांनो, मी, राहुल आणि कैलास नाना आम्ही आलो होतो भद्रा मारुतीला. तर आमचे फॅन आणि लहानपणचे आमचे नेहमी आम्ही त्यांच्या दुकानात यायचो. त्यांचं दुकान आहे स्टेशनरीचं. तर नेहमी त्यांच्याकडे वह्या पुस्तक काही काही घेण्यासाठी आम्ही येत असायचो. तर ती ओळख ती ओळख त्यांच्या लक्षात नव्हती. मी परत पुनरावृत्ती करून दिली त्या गोष्टीची. <laughs> आणि ते आपल्या गावगाड्याचे फॅन आहे सगळ्या ऑल कॅरेक्टरचे, त्यामध्ये बाबूराव, सुंदरबाई आणि माझी मम्मी सगळ्यांचे.
हा.
तर त्यांनी आमचे नाश्ता पाण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे आणि त्यांना भेटून खरंच आनंद वाटला.
मलाही खूप आनंद झाला. आमच्या इथे डायरेक्टर साहेब आले. आमच्या इथं तसं पाहिलं तर जुने गिऱ्हाईक बिचारे लहान होते तेव्हा दुकानात यायचे, पण खूप आनंद झाला मला. त्यांचं फोनवर केला तर ते त्यांनी मग आता वापस फोन करून माझ्या इथं आले. ते आल्याबद्दल मी त्यांचे खूपच ऋणी आहे.
हे बघा मित्रांनो, हा झाला आमचा खोळंबा, हा झाला आमचा खोळंबा मोठा.
आई पानं पण आहे का? बरोबर.
आणि बघा नानाची तयारी चालू आहे. हे असे काही गोंधळ होतो, पाना बिना सगळं सापडलेलं आहे. आता गप्पा गप गप्पा गप्पा आम्ही हे करून घेऊ. ए भाऊ, हे पाण्याचं घे, पाण्याचं घे, पाण्याचं.
ओ बापरे, विशाल स्टेपनी धाव नाही.
हवा नाही तिच्या स्टेपनी हवा नाही.
काय करू आता?
आता रे.
आम्ही निपडचे.
पंचर नाही भाई.
पंचर नाही ना ते? लय दिवसाचे पडेल असलं म्हणून असेल त्याला आलं ते. हो, खूप वेळ झालेला आहे. बघा, हे टायर आहे आणि मी आता इथं झेंड्यावर पंढरपूर करण्यासाठी रस्त्यावर उभा आहे.
एक स्टेपनी घ्यावंच लागेल गाडी. तिकडचं बी टायर चोपडं होईल.
काय होईल तिथं टायरला?
चोपडं होईल तिकडचं बी का याच कंडिशनला.
चोपडं व्हायला ना आता. तू गपचीप आहे ना, पन्नास साठच्या स्पीडने चल.
एक घेऊन टाकू.
कधी आता?
हा मग पर्याय नाही आता, स्टेपनी होती म्हणून.
तेव्हा मित्रांनो, आमचे प्रचंड हाल आहे. मी एक झेंड्यावर पंढरपूर करून आणि हे टायर आणलेले आहे.
चल ना, राईट कर, चल. बंद कर.
आता चलायच लागेल, काय करतो?
ते खोलावंच लागेल.
चला, आता झालेले आहे. आता बसा गाडीत आणि चला निघा. चलो, अभी निकले हम घर.